त्याला ओळखत नाही. जा पुढे. तुला ओळखत नाही.
गाडी का तुम्हाला माफ आहे का? होय का? हे, माफ आहे का तुम्हाला? होय का? हा? माफ आहे का तुला? काय ते तिकडे आहे? होय का? माफ आहे? माफ आहे का रॅश गाडी चालवायला? जीव उदार झाला का तुझा? होय का? हा? तुझा तर तुझा संग दोन घेऊन मरती का काय? ए, कुत्रे.
गाडीवर झाली होती.
तिघी बी उभा टाका. हाणील पायटन काढून हाणील तिघीला पण एका लाईनीत उभा करून. हा? आता मरा की तुम्ही टाइमपास मध्ये पैदा केलेल्या आवल्या आवल्या दुसऱ्याला मारताव का? होय का? कटा मारू मारू एवढं ह्यांना पाणी आणलं बघा नव्या नाक्यापासून. ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
हॉस्पिटलला. अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी महाग बसल्यात हो का, अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला.
भैया, सॉरी म्हणायलो भैया, सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले खरंच.
तुला फाईन टाकलं ना. लायसन आहे का? दाखवू तुझ्याकडे लायसन दाखव तुझ्याकडे आहे का लायसन? माय घाले कुत्रे.
सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले फक्त, खरंच सॉरी.
आ नाव बदनाम माणसावाचं आहे जेंट्स. कुत्रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं? होय का? कस पैदा केलंय?
अहो, काय सॉरी म्हणले ना.
तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला.
पप्पा नाही आहेत.
महिला लाव मग. का बेवारशी आहेस अवलाद? माझं अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना.
गाडी गाडी.
सरकारी जावा तुम्ही, चला. टाइमपास मध्ये पैदा झालीस का ग? हा, लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव.
पप्पा नाही आहेत खरंच.
तुझ्या बापाला पाहतो. गाडी कुणाची आहे? कुणाच्या नावावर गाडी आहे?
पप्पा नाही आहेत, पप्पा नाही आहेत, खरंच सॉरी.
कुणाच्या गाडी नावावर आहे ती मला सांग.
हॉस्पिटलला गेलो होतो, खरंच सॉरी म्हणायले. नाही नाही,
तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये? तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
मॅडम, ते बस येऊ लागले, थोडा साईडला व्हा.
साईडला घे गाडी, घे साईडला गाडी. तिच्या कशी जाते, कशी जाते कुठं?
साईडला घ्या.
आमची गाडी साईडला घे. इकडे इथं घे, इथं.
चावी आहे का तुझ्याकडे?
चावी दे की. माझ्यापाशी नाही आहे, माझ्यापाशी नाही चावी. काय गं? तू तुझ्या बापाला फोन लाव, तुला सांगायला. तुझ्या बापाला बोलूनच ऑफिसला बोलून जर नाही घेणार गेलं तर तुम्हाला मुस्लिम मॅडम
सॉरी खरंच सॉरी म्हणायलो मॅडम, खरंच सॉरी म्हणायलो.
तुम्हाला बघायचं का मग हॉस्पिटलमध्ये?
ह्याच्यानंतर नाही, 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 ह्याच्यानंतर नाही, ह्याच्यानंतर नाही.
तुझ्या बापाला विचारते ना, जीवावर उरात झाली का रे बाबा तुझी पोरगी? का तुला नको आहे पोरगी म्हणून तुझ्या पोरीच्या हातात गाडी? तुझ्या बापाला विचारते मी.
नाही, खरंच पाया पडते मी.
काय नाव आहे तुझ्या बापाचं?
खरंच पाया पडते मी, खरंच पाया पडते म्हणायले मॅडम, प्लीज प्लीज मॅडम, प्लीज.
हात लावू नको मला, मार खाशील बघ अजून. दोन दोन वडले अजून मारतील बघ. तुला तिकडे बी आहे.
प्लीज म्हणायलो.
बरं आहे, तुझी गाडी आहे ना, तू तुझ्या हातात का दिलीस ग?
मला येत नाही गाडी.
हा?
तिला येते गाडी.
आणि तुला काय रोग आलता असं कानोरड बसायला?
नाही.
पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती. मला बी दोन मुली आहेत, खोटं सांगणार. आज थरथर करायला माझा अंग. ह्यांना ताण्या काढून पकडले ह्यांना मी. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये?
नाही खरंच नाही, तिचं ऑपरेशनचं काम आहे, ऑपरेशनचं काम आहे मला.
जायचंय? हा, मला बी दोन मुली आहेत. हा, विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी.
तुम्ही पण माझ्या आईच्या तुमच्या आईच्या नादात.
आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवाव्या लागतात.
होय, ठेवता का? खरंच सॉरी, खरंच आता पाया पडते मॅडम.
नीट बसत जा गाडीवर, नीट बसत जा, नीट बसत जा, नीट.
हा, होय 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 होय.
तुझी गांड वाकडी झालती ना, सगळ्याचे गेलो असता तोंड वासून. मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला, पण फक्त तू जिम्मेदार होतीस.
होय, चूक झाली.
आज जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा, काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
चुकलं मनान जावा ना.
वाकडे नाही ते गाडीवर मी बसले होते त्याच्यात.
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणा ना मॅडमला, चुकलं म्हणा, जावं मग कशाला उगाच.
खूप म्हणायला होता, मी सॉरी म्हणायलो ना, मग चूक झाली म्हणायला.
सॉरी म्हणा, चुकलं.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव, तुला सांगायला.
खरंच सॉरी म्हणायला, पाया पडते मी, पाया नाही नाही, खरंच पाया पडते म्हणायला खरंच.
विचारते तुमच्या मायबापाला, टाइमपासच्या अवता पैदाइशी हो का तुम्ही ती? तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पळायला माफ आहे का तुम्हाला? का जीव लय उदार झाला?
त्याच्यानंतर नाही होणार असं, खरंच नाही होणार.
मी माणसाला अडवत नाही भैया, टाइमपास करते ड्युटी म्हणजे मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून ताणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडतेल आयुष्यभर माय बाप, हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला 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 चला, बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरातून? तुला गाडी येत नाही ना, का घेतलीस घरातून गाडी?
दीदीची गाडी आहे, दीदीची आहे माझी.